नमस्कार, SJTV network मध्ये आपलं सरसे स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र वीर येथे आहोत आणि वीरमध्ये श्रीनाथ म्हस्कोबा महाराज देवस्थान व माता जोगेश्वरी आई यांचा विवाह सोहळा संपन्न झाल्यापासून 10 दिवस मोठ्या प्रमाणावरती यात्रा भरली जाते व यात्रा ही अतिशय महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध अशी यात्रा आहे. पाहू शकता आपण या यात्रेचं स्वरूप की या ठिकाणी भव्य दिव्य असे पाळणे आहेत. तरी त्याचं कॅमेरामॅनला विनंती करतो की आपण हे पाळणे दाखवा त्यांना. भव्य दिव्य असे पाळण्याचं दृश्य दाखवू शकता आपण किंवा महाराष्ट्रामध्ये अतिशय नावाजलेली यात्रा आहे. तरी 10 ते 12 दिवस यात्रेचा समारोप होतो आणि लाखो भाविक या महाराष्ट्रातून वीर यात्रेसाठी दाखल होतात. तरी आपण काही भाविक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून आपण थोडी माहिती जाणून घेऊया. दादा नमस्ते, काय सांगाल, आपण कुठून आला, आपलं नाव सांगा.
फलटण.
काय सांगाल यात्रेचं काय वैशिष्ट्य आहे, तुम्ही काय सांगाल?
यात्रेचं काय वैशिष्ट्य म्हणजे आपल्या देवाची यात्रा असते, भरपूर पब्लिक येते इथं, छबिना निघतो, काटे असतात.
तुम्ही किती वर्षापासून यात्रेला येत आहे?
मी लहानपणापासून.
काय सांगाल, कशा प्रकारे यात्रा भरली जाते वीरचे?
भरपूर खूप चांगली पडते यात्रा, पाळणं बिळणं येते.
तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव फलटण बशी मलवडी म्हणून गाव आहे.
तुमच्या गावाला काही या वीर यात्रेचा काय मान वगैरे आहे का?
हा आहे ना, आम्ही तरडे मान करीत आहे.
तुमचा मान कुठला असतो, काय सांगाल?
आमचा मान तिथं म्हणजे आता शिवकळा येतात ना, तिथं आपलं बाकुलकीचा मान असतो, परत बकऱ्यांचा मान असतो.
कशा प्रकारे तुमच्या गावातून यात्रेला लोक या ठिकाणी येतात?
काय गाड्यावर येतात, काय गाड्या करून येतात, टू व्हीलरवरून काय येतात, फोर व्हीलर मध्ये असं येते.
एकंदरीत महाराष्ट्रामध्ये ही प्रसिद्ध यात्रा भरली जाते, त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
चांगली यात्रा भरते व्यवस्थित, म्हणजे सगळी लोक सगळ्या महाराष्ट्रातून येतात यात्रेला.
दादा, आपलं नाव सांगा.
प्रणव.
काय सांगाल, कुठून आलात आपण?
कोडी.
काय सांगाल, महाराष्ट्रातील वीर यात्रा ही प्रसिद्ध यात्रा मानली जाते आणि वीरवरून पायी चालत भाविक भक्त कोडीतवरून वीर या ठिकाणी येतात, तरी तुमचा छबिन्याचा मान असतो, त्याबद्दल काय सांगाल?
छबिन्याचा मान असतो सर्वांना, सर्व प्रत्येक म्हणजे प्रत्येकांना मान दिलेला असतो की ह्यांचा ड्युटीचा, ह्यांचा डोलाचा.
कोणाचा टाळ, सनई, ढोल, सगळ्यांचा मान असतो सगळ्यांना.
मंदिरामध्ये तुमची कोडीची पालखी आल्यानंतरच छबिना भरला जातो, त्याबद्दल काय वाटतंय तुला?
मान असल्यामुळे.
दादांचं असं म्हणणं आहे की आम्हाला पारंपरिक पद्धतीने कुडीत गावाला छबिनेचा मान आहे आणि छबिना कुडीची पालखी आत आल्यानंतरच छबिना भरला जातो. दादा, काय सांगाल आपलं गाव?
जांभूळवाडी.
काय सांगाल यात्रेविषयी, काय सांगाल?
यात्रा अशी अतिशय सुंदर भरलेली आहे. 10 दिवस यात्रा असते, त्यामुळे फार अतिशय सुंदर आणि पार पडते आणि पारंपरिक जुनी पद्धत आहे बैलगाडी यायची, त्यामुळे फार आनंद वाटतो.
महाराष्ट्रातील वीर हे प्रसिद्ध असं देवस्थान आहे, तरी तुम्ही जांभूळवाडीवरून पायी चालत आला, तर कशी वाटली तुम्हाला यात्रा?
हो. हो. हो, यात्रा म्हणजे अतिशय पारदर्शक पद्धतीने भरते, तर आम्हाला आनंद आहे.
बैलगाडीने लोक येतात, त्याबद्दल काय वाटते?
बैलगाडी म्हणजे फार आनंद आहे, कारण आमची स्वतःची बैलगाडी पण येते, आम्ही स्वतः बैलगाडी घेऊन आलो.
कशी आता यात्रेचा हा कितवा दिवस आहे आणि अजून किती दिवस यात्रा आहे?
अजून यात्रा रविवारपर्यंत आहे.
मग यात्रेला अजून किती लाखो भाविक येतात का?
हो. अजून मारामारी मारामारी मुख्य दिवस.
मारामारी मुख्य दिवस, मुख्य दिवस मारामारी.
मारामारीचा मुख्य दिवस, त्याबद्दल काय सांगाल?
मारामारी म्हणजे ते आपले बकरे कापतात आणि त्या त्या दिवशी छबिना भरतो, दुसऱ्या दिवशी भंडारा असतो आणि भंडारा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी भंडारा आणि गादी बसते देवाची. गादी बसल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी भंडारा झाला की लोक इथून हलतात, यात्रा यात्रा संपते मग तिथून.
छबिना भरला जातो. पारंपरिक पद्धतीने जो बुरमुले असतील किंवा करडे, शिंगाडे वगैरे बडदे हे सगळे मानकरी आहे आणि या मानकऱ्यांच्या वतीने सर्व भव्य दिव्य अशी यात्रा भरली जाते आणि
हा, करडे बोंबले ही बांधून, हा, हे मानकरी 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 हा, मानकऱ्याचे आणि गावकऱ्यांचे बी, गावकऱ्याच्या बी मध्ये.
वीर गावकरी असतील, ग्रामस्थ असतील किंवा कोडी ग्रामस्थ असतील, सर्वांच्या वतीने यात्रा भरली जाते.
हा, ग्रामस्थ, हा, सर्वांचे.
सागर नक्कीच सांगेल की वीर यात्रा ही अतिशय महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध यात्रा आहे आणि यात्रेची सांगता ही मंदिरामध्ये रंग शिंपल्याने पार पडल्यानंतर मारामारी म्हणजेच यात्रा रंग शिंपणे म्हटले जाते, यालाच मारामारी म्हटले जाते आणि हे सर्व झाल्यानंतर यात्रेची सांगता होती. धन्यवाद.
नमस्कार, जय श्रीराम. माझं नाव मुन्नी कामटे. मी आले पुरंदरच्या पायथ्यापासून चांबळी गावात. मी इथं श्रीनाथ म्हस्कोबा वीर यात्रेला मी पहिलीच असल्यापासून येतो इथं वीरला. आणि मोठी महाराष्ट्रात आशिया खंडात ही अशी लय मोठी यात्रा भरते इथं. आणि इथं 15 दिवस कार्यक्रम असतो. पहिल्या दिवशी लग्न असतं, परत 5 दिवसाच्या नंतर छबिना भरतो. म्हणजे पहिल्या दिवसापासून छबिना भरतो, नंतर 5 दिवसाच्या नंतर आपले भाकणूक चालू होती. रोज सकाळी 2 टाइम भाकणूक असते आणि संध्याकाळी 2 टाइम भाकणूक असते. हा, आणि त्या अजून काय बोलावं देवाचं म्हणजे हा देव नवसाला पावतो असं काय नाही. या देवाचं लय असं हे प्रेरणास्थान देव आहे.
तुम्ही किती वर्षापासून यात्रेला येत आहे?
आता आम्ही 10-12 वर्ष झालं असतील, जन्मल्यापासूनच येतोय. म्हणजे जसं कळतंय घरच्यांनी आणले तेव्हापासून इरलं येतोयच, तस काय अडचण नाही. आणि त्यात आपले बैलगाडी आहेत सगळे, कोण पुरंदर तालुका म्हणा, बाकीच्या तालुक्यातनी सर्व ठिकाणावरून बैलगाड्या येतात आपल्या. हा, बस एवढं काय.
तुम्ही या ठिकाणी मुक्कामी असता का?
हा, 10 दिवस मुक्काम असतोय. मस्तपैकी एन्जॉय होतो, गुलाल बिलाल असतो सकाळ संध्याकाळ, परत जेवण असतं. इकडे पाळणे बिळणे आहेत, पाळणे दाखवा की आपले. आणि हे आपले सुप्रसिद्ध बैलगाडा मालक आहेत, हे यांच्याकडे बी दाखवा. हे यांच्याकडे
काय नाव आहे बैलगाडा मालक आपलं नाव?
साहिल घोमने, साहिल घोमने.
साहिल कोमने, कुठून येता आपण?
गराडे.
आपल्या बैलाचं नाव काय?
चंद्या आणि दन्नू.
कुठल्या कुठल्या मैदानात आतापर्यंत त्यांनी नंबर काढलाय?
आणि आणि एक बटलर म्हणून खोंडे घरचा, तो आता पळावतोय आम्ही.
तुम्ही यात्रेला बैल घेऊन आलात का आता?
आलोय आलोय.
कुठं बांधलेत काय?
हा, इकडं शाळेपाशी मंदिराच्या माग.
आणि तुम्ही आमची घाट बी घ्या, आमच्या पालाव्या तिकडे बैलगाड्या बैलगाड्या सगळे आहेत. बैलांची बी मुलाखत घ्या, चांगले शर्यतीची बी बैल आहेत. म्हणजे कसं लोकांना बी दिसेल, आपल्या सगळ्या महाराष्ट्रात कळलं पाहिजे नाथ साहेबांचं किती मोठं ही यात्रा भरती. 10-15 दिवस आलं पाहिजे लोकांनी. कसं लोकांना अजून काय माहित नाही एवढं बाहेरच्या, तरी बाहेरच्या लोकांना कळलं पाहिजे. चला, धन्यवाद, जय श्रीराम.
दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल आपलं गाव?
आम्ही श्री क्षेत्र कोडीत.
कुडीचा या ठिकाणी वीर यात्रेला छबिनेचा मान असतो, त्याबद्दल काय सांगाल?
हे 1700 सालापासून आम्हाला तुळाजीबुवांच्या कृपेने मिळलेले. आम्ही छत्रपतींच्या घराण्यातले, भोसले घराण्यातले. आम्ही कोडीतला आलो. त्यानंतर आमच्या गावचे एक महान भगवत भक्त होते तुळाजीबुवा बडदे, त्यांनी 12 वर्ष भक्ती केली आणि त्यांच्या भक्तीला बोलून देव वीरवरून आमच्या गावात कोडीतला आला. आणि तिथून पुढे आम्हाला छत्रपती शाहू महाराज म्हणजे छत्रपती शिवरायांचे नातू, त्यांनी आम्हाला हा मान इथे मिळवून दिला.
तुम्हाला मान मिळाला तर हे तुमच्याशिवाय यात्रा छबिन्याचा मान यात्रा म्हणजे यात्रा भरल्यानंतर छबिन्याचा मान तुम्हाला दिला जातो, त्याबद्दल पारंपरिक पद्धतीने कशा प्रकारे तुम्ही यात्रा साजरी करता?
कारण ह्या छबिन्याचा मान अशा प्रकारे मिळाला की आमच्या म्हणजे गावचे जे भक्त होते तुळाजीबुवा, ह्यांना इथल्या गावकऱ्यांनी एक म्हणजे प्रश्न टाकला होता की एक अंधाळा म्हणजे पांगळा व्यक्ती होता, त्याला या छबिन्यात नाचून दाखव. त्यांनी गुलाल लावला, देवाच्या कृपेने तो पांगळा व्यक्ती छबिन्यात नाचला, म्हणून आमच्या मानाचा पहिला छबिना तिथं उभा राहिला. असं आमच्या छबिन्याचं वैशिष्ट्य.
मग पौर्णिमेपासून आजपर्यंत तुमच्या कुडीत गावातील सर्व भाविक भक्त किंवा सहकुटुंब या ठिकाणी मुक्कामाला असतं, तर तुम्ही 10 दिवस कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता या ठिकाणी मुक्कामी असता. तुमचे जे पारंपरिक जे तुम्हाला जे पारंपरिक देवाचे जे काही वैशिष्ट्य असतील ते तुम्हाला पार पाडल्यानंतर कसं वाटतं?
छान वाटतं. म्हणजे वर्षभर कामानिमित्त बाहेर गेलेला समाज आमचा जो गावकरी असेल, बडदे असतील, बऱ्याच ठिकाणी म्हणजे कोपरगाव, रायगडमध्ये बडदे माची म्हणून आमचे स्वतंत्र गाव आहे बडदे आमचं. असं बाहेर जो पांगलेला समाज आहे हा यात्रेनिमित्त एकत्र येतो, त्यामुळे छान वाटतं. म्हणजे आपली लांब गेलेली बावकी, चुलते वगैरे असतील ते यात्रेच्या निमित्ताने एकत्र येतात. आजकाल तसं पाहिलं जात नाही की समाज एकदा पांगला की पांगतो, तसं आमचा हा यात्रेमुळे एकत्र येतो.
कुडीतवरून तुमचे भाविक भक्त पायी वीर या ठिकाणी येतात. विशेष वैशिष्ट्य म्हटलं तर बैलगाडीने पारंपरिक पद्धतीने लोक येतात, त्याबद्दल काय वाटतंय? बैलगाडीबद्दल काय वाटतंय?
महाराष्ट्रातील सर्वात मोठी बैलगाडी यात्रा म्हणलं ना तर वीर यात्रा. अशी यात्रा कुठेच होत नाही. सगळ्यात जास्त बैलगाडीचं वैशिष्ट्य किंवा परंपरा लाभलेली यात्रा म्हणजे वीर यात्रा.
सागर, नक्कीच या ठिकाणी वीर येथे कोडीतवरून काही भाविक भक्त असतील, पारंपरिक पद्धतीने आपल्या बैलगाडी आणि पायी चालत या ठिकाणी येतात व आपली यात्रा साजरी करतात. धन्यवाद.
अनिल चव्हाण, अनिल चव्हाण त्यांनी लवकरात लवकर कमिटीच्या पालाला येते.